मनीषा खत्री मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान सुरू आहे. मी बोलेल, कृपया माझ्या मागे आपण बोलायचे. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. भारत माता की वंदे, वंदे, भारत माता की. सर्वांचे आभार. ज्यांनी झेंडा पकडलेला आहे ते इथेच थांबतील. जे या फ्लॅगपोस्ट जवळ अधिकारी आणि कर्मचारी उभे आहेत त्यांना विनंती करतो की आपण प्रवेशद्वाराजवळ जी मानवी साखळी आहे त्या मानवी साखळी